नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाचमध्ये निक्कीच्या एका वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झालेला आहे. माफी मागूनही नेटकरी तिच्यावर मोठ्या प्रमाणात संतापले आहे. बिग बॉस मराठीच्या घरात नुकताच छोट्या पाहुण्यांना सांभाळण्याचा टास्क पार पडला. या टास्कमध्ये निक्की आणि तिच्या टीमने बाजी मारली. मात्र या सगळ्यात घरात नवा वाद निर्माण झालेला आहे. निक्कीने वर्षा उसगावकरांबद्दल घरात केलेल्या एका वक्तव्यामुळे सध्या सर्वत्र नाराजी पसरलेली आहे. एवढेच नव्हे तर अंकिता सुद्धा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हे आता पाहूया. घरात टास्क सुरू असताना निक्कीने बी टीमच्या सदस्यांच्या बाहुलीचा एक भाग तोडला. त्यामुळे वर्षा यांनी निक्कीने बाहुलीची मुंडी काय तंगडे तोडलं असं म्हटलं. यावर प्रतिउत्तर देताना निक्की म्हणाली, यांच्या भावना बघितल्या का? आईचं प्रेम कसं समजल, जाऊ दे. अंकिता हे वाक्य ऐकताच प्रचंड भावूक झाली. ती रागात निक्कीला म्हणाली, ए तुझं हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. आताच बिग बॉस म्हणाले, हा मानवी भावनांचा खेळ आहे आणि मॅमना तू जे बोलते ते सहन होणार नाही. त्यांच्या मातृत्वावर जाऊ नकोस निक्की, तू चुकीचं बोलतेस. अंकिता भडकल्यावर निक्की तिला म्हणते, हे तू मला सांगू नकोस, या स्वतःचं तंगडं तोडलं म्हणाल्या. निक्कीच्या या वक्तव्यानंतर बिग बॉस मराठीच्या घरात नवा वाद निर्माण झाला असून चाहत्यांमध्ये नाराजी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी किचनमध्ये काम करताना निक्कीने वर्षा यांची घडल्या प्रकरणाबद्दल माफी मागितली. मॅम जी, जे मी काल बोलली त्यासाठी सॉरी, मला वाईट वाटत होतं त्यामुळे मी तुमच्याशी माफी मागते. नेटकऱ्यांनी या घडलेल्या प्रकरणाबद्दल सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने वर्षा उसगावकर यांच्या मातृत्वाबद्दल बोललं गेलंय, हे लाईव्ह स्क्रीनवर बोलणं चुकीचं आहे. दुसरा एक युजर म्हणतो, खूप फालतू खेळ आहे, या निक्कीला वर्षाताईच्या मातृत्वावर बोलण्याचा अधिकार कोणी दिला? आता निक्कीने हद्दच पार केली आहे. हाकलून द्या निक्कीला, नंतर माफी मागून काहीच उपयोग नाही. आणखी एका युजरने स्वतः स्त्री असून दुसऱ्या स्त्रीच्या मातृत्वावर बोलणं कितपत योग्य आहे, यांना लाज वाटली पाहिजे, अशा अनेक कमेंट्स सध्या नेटकऱ्यांकडून येत आहे. निक्कीने केलेल्या वक्तव्याविरोधात सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. प्रेक्षक मागणी करत आहे की निक्कीला आताच्या आत्ता ह्या घरामधून हाकलून द्या, नाही तर हा शो बंद करा, असे देखील म्हटले आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.